नमस्कार, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी प्रियांका सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे आणि हा जो उपाय आहे तो कोणीही करू शकतो. रोज करायचा आहे सकाळी उठल्यानंतर फक्त 3 शब्द 3 वेळा, आणि हे केल्यानंतर तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनात एवढा मोठा परिवर्तन दिसून येईल. तुमचं आयुष्यात कोणताही प्रॉब्लेम असू दे, पैशा संबंधित असू दे, तुमचं नोकरीमध्ये काही प्रॉब्लेम असेल, प्रमोशन होत नसेल, घरात पैसा टिकत नसेल किंवा कोणतीही समस्या असू दे, घरामध्ये म्हणजे संसारात काही प्रॉब्लेम आहे, नवरा बायकोमध्ये वादविवाद होत आहेत, कोणताही प्रॉब्लेम असू दे, हा तीन शब्द एक मंत्र आहे 3 शब्दाचा. तो मंत्र बोलल्यानंतर तुमच्या आयुष्यातील सगळे प्रॉब्लेम दूर होतील. तर हा मंत्र खूप साधा सोपा आहे. तुम्ही कोणीही ही जी मी प्रोसिजर सांगणार आहे सकाळी उठल्यानंतर कोणीही करू शकतं. तर पहा, तुम्हाला त्यासाठी 2 गोष्टी सांगते, त्या गोष्टी तुम्हाला 2 करायच्या नाहीत. पहिलं म्हणजे सकाळी उठल्यानंतर स्वतःचा फोन, मोबाईल अजिबात पाहायचा नाहीये. जर तुम्ही सकाळी उठून अलार्म बंद करत असाल आणि नंतर जर मोबाईल घेत असाल आणि मोबाईलमध्ये रील्स बघताय, व्हिडिओ बघताय आणि त्याच्यामध्ये तुमचा वेळ सगळा निघून जाणार आहे. आणि हे जे 3 शब्द सांगणार आहे, ती एक मंत्र तुम्हाला सांगणार आहे, तर तो मंत्र सकाळी उठल्यानंतर लगेच बोलायचा आहे आणि तुमची जी काही विश आहे, इच्छा आहे ती तुम्हाला बोलायची आहे. तर तो वेळ सगळा मोबाईलमध्ये निघून जाईल आणि नंतर मग 7-8 वाजता तुम्ही करून काही उपयोग नाही आहे. तर बघा, पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला स्वतःचा मोबाईल अजिबात सकाळी पाहायचा नाहीये, तो कुठेतरी लांब ठेवून द्या. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे काही लोकांना सकाळी उठल्यानंतर स्वतःचा चेहरा आरशात पाहायची सवय असते. त्याने काय होतं बघा, आपण सकाळी उठल्यानंतर आपल्या अवतीभोवती आपला जो ऑरा असतो तो नकारात्मक शक्तीचा असतो, आपल्या आजूबाजूला नकारात्मक शक्ती असते आणि जेव्हा आपण आपला चेहरा पहिल्यांदा आरशामध्ये पाहतो तेव्हा काय होतं, ती नकारात्मक शक्ती थ्रोबॅक होते, आपल्यावरती ती हवी होते आणि मग आपल्यामध्ये नकारात्मक शक्ती जास्त प्रमाणात वाढते आणि मग आपल्याला खूप सारे प्रॉब्लेम येऊ शकतात. म्हणजे सतत नकारात्मक वाटणे, सतत म्हणजे असं काहीच करू नये असं आपल्याला सतत वाटतं. तर ती गोष्ट एक करायची नाही, आरशात पाहायचं नाही आणि पहिली गोष्ट म्हणजे मोबाईल स्वतःचा पाहायचा नाही. आता मी तुम्हाला सांगते सकाळी उठल्यानंतर कोणता मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. तर बघा, सकाळी उठल्यानंतर तुम्ही डोळे उघडता, त्याच्यानंतर तुम्हाला कुठेही जायचं नाही, स्वतःच्या जिथे तुम्ही झोपला त्याच बेडवरती तुम्हाला बसायचं आहे आणि नंतर डोळे उघडल्यानंतर स्वतःच्या हात असे तुम्हाला करायचे आहेत, स्वतःच्या तळव्यामध्ये इथे हातामध्ये बघायचं आहे आणि तुम्हाला हा जो मंत्र आहे तो सांगते, तो तुम्हाला 3 ते 3 वेळा 5 वेळा तुम्हाला बोलायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, हा मंत्र सांगते, एम श्रीम क्लीम, एम श्रीम क्लीम, एम श्रीम क्लीम हा मंत्र तुम्हाला 3 वेळा बोलायचा आहे. 3 वेळा बोला, 5 वेळा बोला, 7 वेळा बोला, तुम्हाला जसं जमेल तितका वेळ तुम्ही बोलू शकता. आता हा मंत्र बोलल्यानंतर तुमचे जे कोणी इष्टदैवत आहेत किंवा तुमचे जे कोणी गुरु आहेत त्यांना तुम्हाला thank you 3 वेळा बोलायचं आहे. हात जोडून thank you, thank you, thank you असं तुम्हाला 3 वेळा बोलायचं आहे. त्यांचं स्मरण करायचं आहे. जर तुम्ही स्वामी समर्थांना मानत असाल तर स्वामी समर्थांचा चेहरा तुम्ही असा डोळे बंद करून डोळ्यासमोर घ्या आणि त्यांना thank you Swami I, thank you Swami I, thank you Swami I किंवा तुम्ही thank you universe, thank you universe, thank you universe असं सुद्धा 3 वेळा बोलू शकता. आता त्यानंतर काय करायचंय, परत तुम्हाला तळ हातामध्ये परत तुम्हाला बघायचं हातामध्ये आणि तुम्हाला तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या बोलायच्या आहेत किंवा माझा आजचा दिवस खूप छान जाणार आहे, मी खूप खुश आहे, आजचा दिवस मला खूप आनंदात जाणार आहे, मी खूप भाग्यशाली आहे, असं तुम्हाला सतत 3-4 वेळा तुम्हाला जेवढं काही मनातून वाटते तेवढं तुम्हाला पॉझिटिव्ह बोलायचं आहे. आणि त्यानंतर बघा, लगेच तुम्हाला जमिनीवरती पाय ठेवायचा नाहीये. त्यानंतर काय करायचंय, आपले नाकाच्या इथे असा बोट ठेवायचा आहे आणि कोणत्या नाकपुडीतून स्ट्रॉंगली हवा पास होते, श्वास आपण कोणत्या नाकपुडीतून घेतोय ते तुम्हाला बघायचंय. आता जर उजव्या नाकपुडीतून तुमचा श्वास स्ट्रॉंगली बाहेर येत असेल, घेतला जात असेल, तर तुम्ही उजवा पाय जमिनीवर ठेवायचा आहे. ठीक आहे. आणि जर डाव्या नाकपुडीतून येत असेल स्ट्रॉंगली हवा, म्हणजे श्वास घेता येत असेल तुम्हाला, स्ट्रॉंगली बाहेर येत असेल, तर तुम्ही डावा पाय जमिनीवर ठेवायचा आहे. आणि त्याचवेळी डावा पाय ठेवल्यानंतर तुम्हाला जमिनीला स्पर्श करून नमस्कार करायचा आणि हात डोक्यावरून फिरवायचा आहे. ठीक आहे. तर ही गोष्ट तुम्हाला करायची आहे. फक्त मी तुम्हाला 3 शब्द सांगितले, एक मंत्र, 3 शब्द आहेत, ते तुम्हाला सकाळी बोलायचे आहे. आता जर तुम्हाला हा मंत्र तुम्हाला आठवत नसेल, तुम्ही विसरत असाल, तर तुम्हाला ही तर गोष्ट माहीत आहे की सकाळी आपण उठल्यानंतर आपल्या तळहातामध्ये पाहत आपल्याला कोणता मंत्र आपण लहानपणापासून शिकलो आहे, तो म्हणजे कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तू गोविंदा, प्रभाते करदर्शनम. हा तुम्हाला मंत्र माहितीच आहे. तो मंत्र जर तुम्ही सकाळी बोललात तरीही खूप चांगलं आहे, कारण हे अगदी प्राचीन काळापासून हा मंत्र आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यांनी म्हणजे हा मंत्र बोलल्यानंतर तुमच्या आयुष्यातील खूप प्रॉब्लेम सुटणार आहेत. तुम्हाला साक्षात लक्ष्मी मातेचा, विष्णू देवताचा, भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळणार आहे. तर हा मंत्र तुम्ही सकाळी बोलू शकता. जर तुम्हाला एम श्रीम क्लीम हा मंत्र जर तुम्हाला बोलायला अवघड पडत असेल, आठवत नसेल, तर तुम्ही कराग्रे वसते लक्ष्मी हा मंत्र तुम्ही बोलू शकता आणि त्यानंतर डोक्यावरून हात फिरवा आणि 3 वेळा thank you, thank you, thank you तुमच्या इष्टदेवतेला बोलू शकता. तर हा बघा, हा अगदी साधा सोपा उपाय मी सांगितला आहे, एक मंत्र सांगितलेला आहे. हा तुम्ही स्वतःच्या मुलांना सुद्धा मंत्र सांगू शकता आणि याप्रमाणे मुलांना सुद्धा सांगू शकता की तुम्ही सुद्धा असं करू शकता. सकाळी उठल्यानंतर त्यांना सुद्धा खूप ह्याचा फायदा होईल, त्यांची सुद्धा प्रगती होईल. तर ही गोष्ट एक साधी सोपी आहे, मी तुम्हाला उपाय सांगितलेला आहे, तो नक्की तुम्ही आजपासून करायला सुरुवात करा सकाळी उठल्यानंतर, आणि घरातील सगळ्या सदस्यांनी केलं तरी तुम्हाला खूप फायदा होणार आहे. तुमच्या ज्या काही आयुष्यात समस्या चालू आहेत ते दूर होतील. जर तुम्हाला कर्ज झालं असेल किंवा पैसा टिकत नसेल, नोकरीमध्ये प्रमोशन होत नाहीये, नोकरी लागत नाहीये, तर हा उपाय तुम्ही करा आणि पॉझिटिव्ह अफर्मेशन द्या. केल्यानंतर म्हणजे मी चांगली नोकरी करतोय, माझी नोकरीमध्ये प्रमोशन झालंय, असं तुम्हाला म्हणजे ज्या गोष्टी झाल्या नाहीयेत ना त्या गोष्टी तुम्हाला ज्या गोष्टी पाहिजेत त्या पॉझिटिव्ह करून तुम्हाला बोलायचं आहे. त्या गोष्टी तुमच्या आयुष्यात आकर्षित होतील आणि त्याप्रमाणे युनिव्हर्स तुम्हाला ते देत राहणार आहे. कारण हे पॉझिटिव्ह अफर्मेशन जेवढं आपण जास्त प्रमाणात बोलतो ना तसं आपलं युनिव्हर्स ऐकतो, आपलं इष्टदेवता ऐकतो आणि त्याप्रमाणे पुढे प्रोसिजर होते आणि त्याप्रमाणे आपण त्या वाटचालीकडे जातो. तर ह्या गोष्टी खूप साध्या आहेत, पण खूप लोकं ह्या गोष्टी करायला पाहत नाही. तर बघा, तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की याचा चांगला इफेक्ट दिसून येईल. तर 21 दिवसात सलग 21 दिवस तरी तुम्ही हा मंत्र जो बोलला आहे तो मी सांगितला आहे तो मंत्र बोला आणि मी ज्याप्रमाणे सांगितले त्याप्रमाणे करा आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात जे काही बदल तुम्हाला जाणवतील ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता अजून एक उपाय मी सांगते, तो तुम्हाला करायचा आहे. आता मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि जर काही कपलना संतान प्राप्ती होत नसेल आणि खूप सारे उपाय केले आहेत, ते थकून गेले, त्यांना काही केलं तरी फरक पडत नाही आहे, मूल होण्याचे उपाय त्यांनी केले आहेत पण मूल होत नाही आहे, खूप पैसा त्यांचा डॉक्टरकडे गेला आहे, खर्च पाणी खूप झाला आहे, पण मूल होत नसेल तर तुम्हाला एक साधा सोपा उपाय सांगते. इथे तुम्हाला ऑनलाईन गर्भ गौरी रुद्राक्ष, गर्भ गौरी रुद्राक्ष मी ते तुम्हाला स्क्रीनवर पण दाखवते. हा तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करा आणि हा तुम्ही स्वतः वेअर घालू शकता. धाग्यामध्ये घाला, चैनमध्ये घाला, कसंही तुम्ही महिलांनी घालू शकता. फक्त पिरियड असेल, मासिक पाळी असेल तेव्हा तो रुद्राक्ष तुम्हाला, म्हणजे तुम्हाला माहिती आहे अशी अशी माझी डेट आहे, तर त्या आदल्या दिवशी किंवा 2 दिवस आधी तो रुद्राक्ष काढून ठेवा आणि नंतर तुम्ही परत तुमचं मासिक पाळी क्लिअर झाल्यानंतर तुम्ही तो रुद्राक्ष घालू शकता. तर लाल धाग्यामध्ये घाला, चैनमध्ये घाला, कसंही गळ्यामध्ये घालायचं आहे. आणि जर गळ्यामध्ये घालायचं नसेल तर तुम्ही रोज रात्री झोपताना तुमचे जिथे पिल्लो असतं, जिथे तुम्ही उशी ठेवता त्या उशीखाली म्हणजे ते रुद्राक्ष हातात धरा आणि तुमची जी काही इच्छा आहे संतान प्राप्तीबद्दल, मला असं असं गोंडस मूल पाहिजे आहे, मुलगी पाहिजे आहे, असं बोलून रुद्राक्ष हातात धरून असं बोलायचं आहे. ओम नमः शिवाय 11 वेळा बोलायचं आहे आणि तो रुद्राक्ष तुम्हाला तुमच्या उशीखाली ठेवून द्यायचा आहे आणि त्याच उशीवर तुम्हाला झोपायचं आहे डोकं ठेवून.
तर असाही तुम्ही हा उपाय करू शकता, तुम्हाला संतान प्राप्ती होऊन जाईल. तर मी तुम्हाला एक मंत्र सांगितले आणि एक अचूक उपाय सांगितलेला आहे, नक्की करून पहा. जर तुमचे काही प्रॉब्लेम आयुष्यात चालू असतील आणि त्यावर तुम्हाला उपाय हवे असतील तर मला कमेंट करून सांगा. मी नक्कीच तुम्हाला असे छान छान व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येईल आणि छान छान उपाय तुम्ही करत राहा, तुमच्या आयुष्यात नक्की परिवर्तन दिसून येईल. आणि हा जो मी सकाळी जो मंत्र सांगितला आहे, जो बोलायचा आहे, तो आवर्जून तुमच्या मुलांना शिकवा. खूप चांगला इफेक्ट तुम्हाला दिसून येईल. मुलं शांत होतील, त्यांच्या अभ्यासात ते प्रगती करू लागतील, त्यांचं कॉन्सन्ट्रेट वाढेल, त्यांना खूप फायदा होणार आहे. तुमच्या लहान मुलांना आत्तापासून ह्या चांगल्या सवयी शिकवा. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.